हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे श्रावणी पहिला श्रावणी सोमवार. तर सर्व मित्रमैत्रिणींना पहिल्या श्रावणी सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही चाललेलो आहे नरेश्वर नरेश्वर मंदिर आहे आमच्या इथं, म्हणजे आपल्या महादेवाचं, तिथं चाललो आहे. तर चला, आता साहेब गेलेले आहे पेट्रोल भरण्यासाठी, तर मी इथं थांबले. आल्यानंतर जाते. बघा आता तुम्ही पुढे गेल्यावर दाखवते तुम्हाला. ओके चला. हे बघा एवढे मेंबर चाललोय आम्ही गाडीवर.
मोठी झाली.
हा पुणा नगर हायवे. हे बघा आम्ही इथून जात असतो, पण इथं आता जरा बोर्ड झालेलं आहे ते रस्ता, त्यामुळे आम्ही जात नाही. तर छान इथून आतून एक रस्ता आहे, पण तिकडनं आत जायला चान्स नाही. तर हे बघा आलेलो आहे आम्ही, एवढे भरलेले इथं आता फुलं वगैरे सगळं आहे. चला जाऊया पुढे. हे बघा पोचलेलो आहे आम्ही. आ हे बघा याच गर्दी बघा किती आहे वरती जाण्यासाठी.
किती वेळ लागला?
चला
इधर इधर वा.
तर पकडे.
असं असं तिकडे बघ. वाजव वाजव, अरे वाजव ना.
हा चला
काय इकडे
बारीला लागलोय आम्ही आता.
ते करताना हे काय इथं तू मी त्या पोरांना शिकवतो.
चल बच्चा, ये लहान बाळ बघा, हे सगळ्यात लहान आहे.
केदारनाथ आ रहा हूँ बाबा, थोड़ा संभल कर रखो. मी पकडा कर.
इथं आल्यानंतरच इच्छा पूर्ण झाली ना जाण्याची केदारनाथला. साहेब जाणार आहेत ऑक्टोबरमध्ये. गर्दी तर खूप आहे, बघूया आता दर्शन कसं घ्यायचं. ते बघा इथून चालू आहे दर्शनाची रांग. हे बघा गर्दी, लाईन लागलेली तिथपर्यंत. इथं मंदिर आहे. नमः शिवाय.
आपा बघ किती हुशार आहे.
कुठे
गेले खाली.
आम्ही इथे येऊन थांबलोय, ते गेले लाईनीमध्ये.
आम्ही लागलोय आता बारीला. मुलांना तिकडे आतमध्ये बसवलंय. गर्दी खूप आहे. हे बघा, जाऊया हळूहळू. हाय का?
हाय, या दर्शनाला.
जय महादेव.
हर हर शंभू. काय म्हणत होते?
गर्दी खूप आहे हो. हे मंदिर जवळ आहे इथे, पण गर्दी खूप. गर्दी
असं करतात
नाही ना जमत, कट होऊन जात ते.
शूटिंग चालू आहे ना.
लेकर बाकर तिथे बसले ते बघा. पाऊस चालू झाला तर अंगाही जाईल आणि सगळंच जाईल. हे बघा, एवढी रांग पार करायची अजून एवढी. आणि बारीक बारीक पाऊस यायला तयार झाले. हे बघा, ओले झाले भुरभुरने सगळे. ते डोंगरावर आहे ना हे, त्याच्यामुळे थोडस हे होत आहे. हे बघा, एवढी पार करायची आपल्याला.
छोटीशी लाईन आहे, बावीस किलोमीटरची.
छोटी आहे. ते याला हो, केदारनाथला ते तुम्ही करणार आहे, आम्हाला एवढीच करायची. हे पुजारी आहेत. हे बघा, आलेलो आहे आम्ही आता दरवाजाजवळ.
निघायचं
लवकरच आतमध्ये जाऊ. हे बघा, आत प्रवेश केला आम्ही. किती छान सजवले बघा, छान सजवले.
पुढं.
त्याला.
ते बाबा गेलं.
ओम नमः शिवाय.
हा, ओके ओके.
हे बघा, इथं भस्म ठेवलेला आहे,
थांब.
आपण लावूया.
लावलं चल जरा.
लावलं चिऊ.
थोडी नाही मी लावतो. चल.
चला तर आमचं दर्शन झालेलं आहे. आता प्रदक्षिणा मारणार आहे आम्ही. चला एक प्रदक्षिणा मारू, म्हणजे आपलं दर्शन पूर्ण झालं. आज पहिला श्रावणी सोमवारचं दर्शन झालं. सेकंड असते तर नसतं झालं, पण साहेबांनी काल डबल केल्यामुळे झालेलं आहे. चला हे बघा मंदिर दर्शन झालेलं आहे आमचं. आता आम्ही पायऱ्या उतरतो.
चल ना, चल ना, चल ना, जाऊ ना.
चला खाली जाऊया, मुलांना खेळूया थोडंसं. आम्ही आलेलो आहे आता खाली. हे बघा, हे बाकीचे मेंबर, यांना खेळायचंय आता. हे बघा शॉप आलेले आहे काही काही, जास्त नाहीये पण आलेले आहे थोडेसे. इथे पेढे घेतोय आता. हे बघा इमिटेशन ज्वेलरी.
इकडे
प्रिया गेली इथे, ती बघा येते आता खाली.
ए, हिला खाली घेऊन ये, खाली घेऊन ये.
ते बघा मुलांना हेच लय आवडतं खेळायला, बाकी नाही. हर्ष नाही खेळत इथे, हर्षला गाडी लागते खेळायला तिकडे.
मी काय होतो, गाडी घेऊन मी चपला इथं इथं तिला खेळून घेतो.
आता घ्या ना एकदाच खेळून घ्यायचं, डायरेक्ट निघालो की निघालो.
ये. परत मग परत उद्या नाही आणणार बरं का बरं. कुठे गेले यायचे?
हे बघा हर्षला प्रिया घेऊन गेली, इकडनं येईल आता. चाल. हे बघा, हे बघा तो खेळत नाही पण आज ती घेऊन गेली त्याला.
ए पाय पाय मोकळे कर, पाय. सोड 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 त्याला, सोड सोड तू सोड सोड त्याला, तू सोड ना, येईल ते, सोड सोड, उड्या मार.
ते बघा
हा, हा, मार उड्या.
तिथंच अडकलंय ते. हर्षी ते गाडीत बसलाय, पण इथं जरा अंधार आहे त्यामुळे दिसत नाहीये. चला आमचं दर्शन झालेलं आहे, आता चाललोय आम्ही घरी.
हा
चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
हो.
परत एकदा सर्व मित्र आणि मैत्रिणींना आपल्या श्रावणी पहिल्या सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. Bye bye. आता हा व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला भेटेल, तर नक्की बघा.